बाजारला जायचं खरं, पण मावशीचा अजून पत्ताच नाही बघ.
अगं तिची नवीन नाटकं आहेत बघ.
अगं आज आपण तिला सोडूनच जाऊया.
अगं चल तर जाऊया सोडून.
चला तर.
अगं थांबा थांबा, मी काय म्हणते, एकदा मावशीला करून पाहूया.
पहा तर हाक मारून.
अगं मावशी, ग मावशी.
अगं उठले मी आताशी, पोरं माझी उपाशी, तर येते मी तुमच्या पाशी.
हा बरं, ये लवकर.
आले हा, आले आले.
हो हाक ही तुमची कानावर आली, हो हाक ही तुमची कानावर आली, राधे उशीर झाला जमला. थांब थांब आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांब थांब आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला.
थांबा थांबा पोरीनो आले मी मथुरेच्या या बाजाराला. थांबा थांबा पोरीनो आले मी.
हो हाक ही तुमची कानावर आली, हो हाक ही तुमची कानावर आली, राधे उशीर झाला जमला. थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला.
थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला.
दारू पिऊन झोपला घरधनी, याची काय सांगू गाराणी,
याची काय सांगू गाराणी, याची काय सांगू गाराणी.
दारू पिऊन झोपला घरधनी, याची काय सांगू गाराणी,
याची काय सांगू गाराणी, याची काय सांगू गाराणी.
हो बाळ माझं हे आहे सद्गुणी, हो बाळ माझं हे आहे सद्गुणी, मी झोपवून आले हो त्याला. थांब थांब आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांब थांब आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला.
थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला.
हो हाक ही तुमची कानावर आली, हो हाक ही तुमची कानावर आली, राधे उशीर झाला मला. थांब थांब
पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या बाजाराला. थांबा थांबा आले मी पोरीनो मथुरेच्या या
काय मारली? अगं मावशी, तुला लागलं तर नाही ना?
अगं हे मेले, अगं हे मेले, मारून मारून मारलंस तर मारलंस आणि परत विचारते लागलं का नाही म्हणून.
अगं मावशी, आम्ही मुलींनी ताट मारली बघ. तुला माझा असा विचार आहे की ताट माट करून दही दुधाचे माळ भरून मथुरेच्या बाजार जायचंय. तुझी तयारी आहे ना ग?
हो हो, माझी तरी आहे.
मग चला तर.
अगं मावशी थांब जरा.
अगं आता काय राहिलं तुझं?
अगं तू एवढं होतीस कुठे?
अगं ते तुला काय करायचंय ग?
अगं आलेच विचारले बघ.
अगं माझी बायपास झाली बघ.
काय ग मावशी?
अगं माझी बायपास झाली.
अगं मावशी, तुझी बायपास झाली, मग बाजारला आलीस तरी कशाला?
अगं हे मेले, तसं नाही बघ. अगं माझी बायपास झाली म्हणजे माझी लेख पास झाली बघ, म्हणून मी आपल्या गावाला पेढे वाटत होते.
असं होय? मग
अगं अगं होय.
मग चला तर.
चला तर. अगं पोरीनो, तुम्ही बाजाराला चालल्यात खरं, पण तुम्ही शृंगार काही केला हे काही सांगितलंच नाही.
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे.
अगं हो हो, सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय आपल्या मालाची विक्री कशी होईल ना?
अगं सांगते तर ऐक.
अगं मग सांग तर.
अगं मावशी, मी बघ घेतलाय खवा.
काय ग?
अगं मावशी, मी बघ घेतलाय खवा, ज्यांना कोण लावा त्यांना रात्री 2 वाजता ऑनलाईन यावा.
अगं ए मेले, काही काय बोलतेस ग? चल हो माग. अगं ए फटाकडे, तू काय ग घेतलं?
अगं मावशी, मी विक्रीला केली लो केली.
अगं ती ग कोणाची?
अगं म्हणतेस म्हणजे काय, माझ्या बाबांची.
मेले काही काय ग बोलते?
अगं मावशी, तुझ्या बाबांची केळीची गाडी आहे बघ.
असं होय?
अगं होय.
मग ते कधी बोलणार? चल हो माग.
तेच ते.
अगं तू काय मेले मूर्त देतेस? काय जे असेल ते पटकन येऊन सांग की.
अगं मावशी मी की नाही.
अगं मी की नाही म्हणजे काय? काय ते बोल की नाही तू.
अगं मावशी मी की नाही.
तरी पण मेली मी की नाही, मी की नाही मुराटे. काय असेल ते स्पष्टपणे बोललो कर.
अगं मावशी मी बघितलं विक्रीला हलवा.
काय ग?
अगं हलवा.
तर नसेल तिथे बरं आहे, चल हो माग. ही बघ, एकीला बोलले काय, दुसरी पण मेली मूर्त देते. अगं तुला काय आता नवीन सांगू होय? बोल की लवकर, काय घेतलंस ते.
अगं मावशी,
अगं काय ग?
अगं मावशी, अगं मावशी, मी बघितलंय लस्सी.
अगं काय ग? काय ग?
अगं लस्सी.
अगं मेले जास्त शिवर जोर देऊ नको, चल हो माग. अगं मग चला तर.
शाबाश.
अगं मावशी, आम्हा मुलींना विचारलं आणि तू काय घेतलं सांगितलं नाही.
अगं या म्हातारी मावशीचं काय ग?
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे बघ.
अगं सांगितलंच पाहिजे.
अगं होय.
अगं माझ्या मालाची विक्री बघ लय मोठी आहे.
अगं मावशी, ती का कोणती?
अगं आता दिवस कोण कसले चालले ग?
अगं ते गरमीने चाललेत बघ.
अगं मग अगं माझ्या मालाची विक्री बघ लय मोठी आहे तरी पण.
अगं मावशी सांग तर.
अगं सांगू म्हणतेस?
अगं होय.
अगं मग सांगते बघ. अगं विक्रीला घेतली बघ पेप्सी पेप्सी आणि घातली बघ मॅक्सी. करायला पण बरी आणि खाली करायला पण बरी. चला तर मग.
अगं मावशी, काय गं बोललीस? वर कराय पण बरी, खाली कराय पण बरी.
अगं हे मेले, आता दिवस कसे चालले तुला मगाशी सांगितलं ना ग.
अगं हो, गरमी चाललेत बघ.
अगं म्हणूनच वर करायला पण बरी आणि खाली करायला पण बरी.
असं होय, मला तर दुसरं वाटलं बघ.
अगं मेलीस तुला काही वाटेल बघ. अगं ते सगळं जाऊ दे. मी काय म्हणते, आपल्याला हा एवढा एवढासा घाट चढायचा आहे, त्यामुळे छोटस गाणं घेऊया.
घेऊया मावशी.
मग चला तर.
चला ग सयानो लवकरी, सूर्य आला माथ्यावरी, जाऊ चला ग आज या बाजारी, कंसाच्या नगरी. जाऊ चला ग आज या बाजारी, कंसाच्या नगरी.
जाऊ चला ग आज या बाजारी, कंसाच्या नगरी. जाऊ चला ग आज या बाजारी, कंसाच्या नगरी.
ओ चला ग सयानो लवकरी, सूर्य आला माथ्यावरी, जाऊ चला ग आज या बाजारी, कंसाच्या नगरी. जाऊ चला आज या बाजारी कंसाच्या नगरी.
जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी. जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी.
अवघड ही वाट मथुरेचा घाट, होई घेऊनिया गोरसाचे माठ.
होई घेऊनिया गोरसाचे माठ, होई घेऊनिया गोरसाचे माठ.
ओ हिरा तारा चंद्रकला, मौनी सारा गोपी शवासा मेळा, करुणी सारी आज ही तयारी कंसाच्या नगरी. जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी.
जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी. जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी.
पहाटेचा हा वारा, हिरवा डोंगर हा सारा, माट दुधाचे भरा, काळा गोरस धारा.
माट दुधाचे भरा, काळा गोरस धारा. माट दुधाचे भरा, काळा गोरस धारा.
ओ किरणे पडली धरणीवरी, किरे चाल कानावरी. जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी. जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी.
जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी. जाऊ चला ग आज
या बाजारी कंसाच्या नगरी. ओ चला ग सयानो लवकरी, सूर्य आला माथ्यावरी, जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी, जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी, जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी, जाऊ चला ग आज या बाजारी कंसाच्या नगरी. शाबास. युगे.